नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला प्रारंभ होत आहे. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. भगवान शिवशंकर हे सृष्टीचे कारक आहेत. ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली. भगवान विष्णू हे सृष्टीचे पालन करत आहेत, तर भगवान शिवशंकर हे सृष्टीचे कल्याण करतात. भगवान शंकरांना अनेक नावे आहेत. सर्व देवामध्ये श्रेष्ठ म्हणून त्यांना महादेव असेही संबोधले जाते. भगवान शंकरांची पूजा ही लिंग स्वरूपातच केली जाते. यावर्षी श्रावण महिन्यामध्ये किती सोमवार आले आहेत, प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ अर्पण करावी, ती कशी अर्पण करावी, त्याचबरोबर शिवामूठ अर्पण करत असताना कोणता मंत्र म्हणावा, त्याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये केले जाणारे इतर व्रतवैकल्य यांची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सारिका, सारिका भक्ती विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. पंचवीस जुलैपासून श्रावण महिन्याला प्रारंभ होत आहे. श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. श्रावणात येणाऱ्या प्रत्येक सोमवारला भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा करणे, भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर अभिषेक करणे, बेलपत्र अर्पण करणे, त्याचबरोबर शिवामूठ अर्पण करण्याला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यातला पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलैला आहे. या दिवशी आपण आपल्या घरातल्या शिवपिंडीवर, त्याचबरोबर मंदिरात जाऊनही आपण शिवपिंडीवर बेलपत्र आणि शिवामूठ तांदूळ अर्पण करायचे आहे. श्रावण सोमवारच्या उपवासाबरोबरच या दिवशी नागचतुर्थीचा उपवास देखील आहे. श्रावणातला दुसरा सोमवार हा चार ऑगस्टला आहे, तिसरा सोमवार हा अकरा ऑगस्टला आहे आणि चौथा आणि शेवटचा सोमवार हा अठरा ऑगस्टला आहे. म्हणजे यावर्षीच्या श्रावण महिन्यामध्ये एकूण चार सोमवार आहेत. पहिल्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवामूठ तांदूळ अर्पण करायचे आहेत. दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवामूठ तीळ अर्पण करायचे आहेत. तिसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवामूठ मूग अर्पण करायचे आहेत आणि चौथ्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवामूठ जवस अर्पण करायचे आहे. प्रत्येक श्रावण सोमवारी आपल्याला शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने, मधाने, साखरेने, उसाच्या रसाने, साखर मिश्रित पाण्याने देखील तुम्ही अभिषेक करू शकता. पण आपल्याला ज्या वेळेला शिवपिंडीवर अभिषेक करायचा असतो त्यावेळेस जे काही आपण पदार्थ घेणार आहोत, दूध असू दे किंवा पाणी असू दे, तर आपल्याला हे थंडच घ्यायचे आहे. कधीही गरम दुधाने, गरम पाण्याने आपण शिवपिंडीवर अभिषेक करू नये. त्याचबरोबर आपण एक तरी बेलपत्र शिवपिंडीवर जरूर अर्पण करावे. शिवपिंडीवर अर्पण केलेले बेलपत्र काढून परत पाण्यात बुडवून ते परत अर्पण केले तर देखील चालते. बेलपत्र कधीही शिळे होत नाही, त्यामुळे आपण एकदा बेलपत्र अर्पण केले ते काढून परत अर्पण केले तर चालते. तुम्हाला जर एकशे आठ वेळा भगवान शिवशंकरांचा कोणताही मंत्र म्हणायचा असेल तर तुम्ही एक बेलपत्र अर्पण करून मंत्र म्हणून परत बेलपत्र काढून बेलपत्र हातात घ्यावे आणि परत आपण मंत्र म्हणून बेलपत्र शिवपिंडीवर अर्पण केले तर देखील चालते. अशा पद्धतीने तुम्ही एकशे आठ वेळा कोणताही मंत्र एकच बेलपत्र वापरून म्हणू शकता. प्रत्येक सोमवारी शिवपिंडीवर वेगवेगळे धान्य अर्पण केले जाते. तर पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ अर्पण करायचे आहे, दुसऱ्या सोमवारी आपल्याला तीळ अर्पण करायचे आहे, तिसऱ्या सोमवारी मूग आणि चौथ्या सोमवारी जवस अर्पण करायचं आहे. ज्या सोमवारी जे धान्य आहे तेच आपण अर्पण करायचे आहे. हे धान्य अर्पण करत असताना आपल्या उजव्या हातामध्ये शिवामूठ घ्यायची आहे. आपल्या मुठीमध्ये जे काही धान्य आहे, तांदूळ, जवस किंवा तीळ जे काही असेल ते मूठभर घ्यायचं आहे. ही मूठ आपण उभी शिवपिंडीवर धरायची आहे आणि डाव्या हाताने त्या मुठीवर पाणी सोडायचं आहे. आणि ही शिवामूठ अर्पण करत असताना आपण मंत्र म्हणायचं आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, नणंद भावा जावा दिरा, नावडतीची आवडती कर रे देवा, हा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्ही शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, मनातील इच्छा पूर्ण कर रे देवा, यापैकी तुम्ही कोणत्याही पद्धतीने म्हणू शकता. ही शिवामूठ तुम्ही तीन वेळा अर्पण करायची आहे आणि प्रत्येक वेळेला आपल्याला त्या मुठीवर पाणी सोडायचं आहे आणि मंत्र म्हणायचं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये शिवपिंडी असतेच, तर आपण घरच्या घरी देखील शिवपिंडीचीही पूजा करू शकतो. जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य असेल तर तुम्ही मंदिरात जाऊनही शिवपिंडीची पूजा करू शकता. आपल्या घरामध्ये भगवान शंकरांची मूर्ती किंवा फोटो नसावा, त्याऐवजी आपण आपल्या देवघरामध्ये शिवपिंडीचीच पूजा करावी. शिवपिंडीवर ज्यावेळी आपण बेलपत्र वाहत असतो त्यावेळी देठाकडचा भाग हा शिवपिंडीवर असावा आणि बेलाच्या पानाचे टोक हे आपल्याकडे असावे, असे आपल्याला पालते बेलपत्र अर्पण करायचे आहे. शिवपिंडीची पूजा करत असताना किंवा आपण देवघरामध्ये शिवपिंड ठेवतो तर त्या शिवपिंडीचा निमुळता भाग हा उत्तरेकडे असावा. श्रावणामध्ये प्रत्येक सोमवारी आपण शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही रुद्राभिषेकासारखी प्रभावी अशी सेवाही करू शकता. कोणत्याही सोमवारी केली तर चालेल किंवा तुम्ही प्रत्येक सोमवारी जरी रुद्राभिषेक केला तरी देखील चालेल. पूर्ण श्रावण महिना हा अतिशय पवित्र महिना असतो, त्यामुळे आपण श्रावणामध्ये व्रतवैकल्य आणि सेवा, उपासना, पूजापाठ करण्याला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये शिवतत्व हे अधिक पटीने कार्यरत असते, त्यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा जरूर करावी. शिवतत्व हे अधिक पटीने कार्यरत असल्यामुळे आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णेची मूर्ती असेल तर आपण शिवपूजन करताना अन्नपूर्णा देवीचीही पूजा करायची आहे, कारण अन्नपूर्णा देवी ही देवी पार्वतीचेच रूप मानले जाते. श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करू शकता आणि जर शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणे शक्य नसेल तर आपण शिवलीलामृत ग्रंथामधील अकराव्या अध्यायाचे प्रत्येक सोमवारी वाचन केले तर देखील चालेल. ज्यांना वर्षभरामध्ये भगवान शिवशंकरांच्या काही सेवा करणे शक्य झाले नाही तर आपण या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या काही सेवांना सुरुवात करू शकतो, जसे की सोळा सोमवार व्रत, प्रदोष व्रत, पशुपती व्रत. या व्रतांना तुम्ही श्रावण महिन्यामध्ये सुरुवात करू शकता. श्रावण महिना हा धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, गोकुळाष्टमी यासारखे सणही असतात.
या सणांच्या सोबत उपवासही केले जातात. त्यामध्ये नागचतुर्थीचा उपवास, नारळी पौर्णिमेचा उपवास आणि गोकुळाष्टमीचा उपवास केला जातो. तर हे उपवासही आपण करायचे आहेत. श्रावणातला प्रत्येक दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण ह्या प्रत्येक दिवशी काही ना काही व्रत आणि पूजा असतेच. श्रावणातल्या सोमवारला जसे महत्त्व आहे, श्रावणातल्या सोमवारी आपण श्रावणी सोमवारचा उपवास करतो, भगवान शिवशंकरांची पूजा अर्चा करतो. त्याचप्रमाणे श्रावणातल्या मंगळवारी मंगळागौरी पूजन, बुधवारी बुध पूजन, गुरुवारी बृहस्पती पूजन, शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन, शनिवारी अश्वत्थ मारुती पूजन आणि रविवारी आदित्य पूजन केले जाते. म्हणून श्रावणातल्या प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व आहे. श्रावणातील व्रतवैकल्य करणे आपल्याला काही कारणास्तव शक्य होत नसेल तर भगवान शिवशंकरांची सेवा आपण करू शकतो. या सेवेमध्ये आपण शिवस्तुती, शिवअष्टोत्तर नामावली, शिवमहिम्न स्तोत्र, शिवकवच, शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करू शकतो. त्याचबरोबर ज्यांना शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण करणे शक्य नाही त्यांनी शिवलीलामृत ग्रंथातील अकराव्या अध्यायाचे किमान प्रत्येक सोमवारी जरी वाचन केले तरी चालेल. भगवान शिवशंकरांच्या शिवपिंडीवर आपण अभिषेक करत असताना शिवस्तुती, शिवअष्टोत्तर नामावली, शिवमहिम्न स्तोत्र, शिवकवच, रुद्राभिषेक करणार असाल तर रुद्रपठण या सेवा तुम्ही करणे शक्य असेल तर करू शकता. किमान या सेवा तुम्ही ऐकूही शकता. आपल्याला भगवान शिवशंकरांची प्रत्येक सोमवारी जलाभिषेक हा करायचाच आहे. त्याचबरोबर भगवान शंकरांना एकतर बेलपत्र, भस्म आणि पांढरी फुले आपण जरूर अर्पण करावीत. काही सेवा करणे शक्य नसेल तर एवढी सेवा आपण भगवान शिवशंकरांची केली तरी चालेल. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी आपण एवढी तरी साधी सोपी सेवा आपण करू शकतो. श्रावणात केले जाणारे व्रतवैकल्य, पूजाविधी यांचे व्हिडिओही लवकरच आपल्या चॅनलवर येतील. ते बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला श्रावणातील प्रत्येक पूजेचे आणि माहितीचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील. तर आजचा व्हिडिओ येथेच थांबवते. आजची माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.